मित्र हो नमस्कार. लोकराजा अध्यासन कराडतर्फे आयोजित वाचन जागर उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील लिखित टारफुला या कादंबरीचं क्रमशः वाचन, वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. या उपक्रमासाठी पाठबळ आणि प्रोत्साहन अर्थकारणातील अग्रेसर the Karad Urban Cooperative Bank Karad आणि शिक्षणातील अग्रेसर अर्थातच भारती विद्यापीठ पुणे. भाग क्रमांक 25. सकाळी उठल्यावर दादा सहज फिरत फिरत दर्शनी दगडी चौकटीतून बाहेर आले आणि जिकडं त्यांनी सर त्यांना लखलखीत दिसू लागलं. भल्या सकाळीच कोणीतरी येऊन झाडून गेलं होतं. कुठं कीर नाही, कचरा नाही, सारं लख्ख दिसत होतं. सारवट गाडीखाली पाला पाचोळ्याचा ढीग साचला होता, लिंबोळ्यांचा खच पडला होता, पण ती जागाही स्वच्छ दिसत होती. पालापाचोळा सारा नाहीसा झाला होता. एक लिंबोळीही दृष्टी पडत नव्हती. दादांचे धाकटे भाऊ तिथंच उन्हाला उभे होते. त्यांच्याकडे बघून दादांनी विचारलं, झाडलोट करायला कोण आलं होतं काय? धाकटा भाऊ परशुराम पुढे येऊन म्हणाला, येरवाळीच कोणीतरी एक बाई येऊन सारं झाडून गेली. उद्या आली म्हणजे तिला एक रोज एक भाकरी घेऊन जायला सांगा, असं म्हणून ते पुढं गेले. त्याचवेळी बाकीचे भाऊही गाडीजवळ आले. दादांनी गाडीकडे बघत विचारलं, गाडी कशी आहे बघितली? सोन्यासारखी. गाडीच्या कुणीतरी काचा फोडल्यात. काचा फोडून काय मिळवलं असेल? दादा असेही हळहळत असता मध्येच परशुरामानं विचारलं, दादा बैल तोडून बघूया का? त्यात काय बघायचं, काचा बसून घेऊ, नवा रंग देऊ आणि मग बैल जोडा म्हणा. रंग काय आज उद्या द्यायला येईल. मग तो द्या, कोल्हापूरला जाऊन काचा बसवून घेऊन या म्हणा. पुढे येऊन लोबाजीने विचारलं, दादा तुम्ही गोट्यात एक यंत्र आहे ते बघितलं काय? कसलं यंत्र? चल की बघा चला. गोठ्यात आल्यावर त्या यंत्राकडे बघून दादा म्हणाले, अरे मर्दानू, हे कडबा कापायचं यंत्र आहे, आणा एक पेंडी इकडं. कडब्याची एक पेंडी त्या यंत्राच्या तोंडात घालून कचाकच कडबा तोडून दादा म्हणाले, असा कडबा कापायचा बघ, ही बरी आहे की टगळ. त्या यंत्राकडे बघत दादा म्हणाले, पाटील किती हौशी असेल नाही? हे असेच थोडा वेळ बघत राहिले आणि मग मागं वळत म्हणाले, उद्यापासनं ह्यानंच कडबा कापत चला. गोट्यातनं एक चक्कर मारून दादा दरवाजात आले आणि देवडीजवळच उद्धवनाना चोरागत अंग आखडून उभे राहिलेले दिसले. दादांची चाहूल लागताच दोन्ही हात जोडून ते म्हणाले, आमंत्रण द्यायला आलो आहे. कसलं? रानात गुऱ्हाळ सुरू आहे, आपण सारी मंडळी गुऱ्हाळाला यावं अशी इच्छा आहे. त्यांची इच्छा विचारात न घेता दादाने आधी प्रश्न केला, तो मोजणीचा दगड अगोदर होता त्या जागेवर राहू द्या, मग बघू रसाचं. पुन्हा एकदा हात जोडून उद्धवनाना म्हणाले, लोक काहीतरी आपलं बोलतात, त्यावर विश्वास ठेवू नका. लोक काहीतरी बोलतात? होय, हे गावच तर आहे तसं. असं होय. लक्ष्मीबाईची काय तक्रार आली तर तुम्ही सांगाल तेवढा दंड भरून देऊ.
हां, आता या असं असं म्हणून दादा चौकातनं ढेलजेवर गेले आणि देवडीवरच्या संध्याला म्हणाले, नाईक, त्याला बाहेर सोडू नको. दरवाजाची वाट बंद झाली तसे उद्धवनाना हादरून गेले. धडपडत्या छातीने ते उभे राहिले आणि दादाने विचारलं, आता सांगा उद्धवनाना, दगड जागचा हल्ला का नाही? बोला. घाम फुटून उद्धवनानांच्या हातापायाला कापरं भरलं. धोत्राच्या सोग्याने तोंडावरचा घाम पुसत ते म्हणाले, मी चूक कबूल करतो, पण पण काय? असं दरडवून विचारता दादा म्हणाले, मोजणीचा दगड जागचा हल्ला का नाही? लक्ष्मीबाईंनी बाईला पत्र कळवले ते खोटं आहे का खरं? चूक झाली खरी. मग मगाधरनं खोटं का बोलायला लागलाय? डोळे मोठे करून दादा बघत राहिले आणि उद्धवनानाला कसं सांगावं हे कोडं पडलं. पण आता त्याला सांगण्यापासून गत्यंतर नव्हतं. ते कचवचत म्हणाले, पाटील, काल रात्रीच दगड जुन्या जागेला होता तसा ठेवला आहे. हो तर लक्ष्मीबाईंना बोलून आणा आणि विचारा, त्यांना दाखवून केलं आहे. खरं म्हणता? देवाशपथ. कानावर पुन्हा तक्रार आली तरी विचारा. मग काय नाही, जावा घरला. तरी उद्धवनाना तिथंच घुटमळत उभे राहिले आणि पुन्हा हात जोडून म्हणाले, करू नये ते केले, खाऊ नये ते खाल्ले, आता माफी असावी. बरं आहे, जावा आता. एकदा पापी वासना झाली, आता पुन्हा व्हायची नाही. ठीक आहे, जावा. रसाला येता गाडी पाठवतो. दादाने विचारलं, अजून किती दिवस जाईल घाणा? जाईल एका आठवडाभर. मग आजच काय गडबड? बघू पुढं. तवर रसाची घागर आणि उसाची मोळी आज धाडून देतो. बरं, जावा. उद्धव नानांनी पाठ फिरवली आणि पुन्हा वळून ते म्हणाले, मनात काही ठेवू नका. सुभानरावाचा आमचा घरोबा होता, तो तसाच पुढं चालावा ही इच्छा. असं म्हणून उद्धवनाना बाहेर पडले आणि खांद्यावर तांब्याची कळशी घेऊन गुरव उघड्या अंगानं आत आला. देवडीवरचा नाईक जवळून म्हणाला, देवपूजेला गुरव आलाय. कुणी सांगितलं याला? गुरवच पुढे येऊन म्हणाला, वाड्यातली पूजा माझ्याकडेच असती म्हणून आलोय. मग जावा पूजा करून. गुरव देवघरात जाऊन पूजेला लागला. रावणाना आत आले. दादा त्यांना घेऊन बैठकीच्या खोलीत बसले. रावणाने विचारलं, महाराणी येऊन अंगण झाडून गेली? होय, एक बाई येऊन झाडून गेली. मग ती जाई महाराणीच भल्या सकाळीच येऊन गेली. बरं, देवपूजेला गुरव आला होता? आत्ताच आलाय, आत हाय, पूजा करायला लागलाय. असं त्याला आपल्या संग एक वेळचं जेवायला ठेवून घ्यायची रीत आहे. दादांनी खिडकीतनं बघितलं आणि देवडीवरच्या संध्याला हाक म्हणून सांगितलं, पूजा झाल्यावर गुरुवाला जेवायला थांबाय सांग. जी जी म्हणून ये जा आता, जा म्हणून ये जा आता.
दत्तू नाईक निरोप द्यायला आत गेला आणि दादाने विचारलं, आणि काय वाड्यातले रीतिरिवाज असले तर सांगून ठेवा. आठवल्यागत सांगून रावनाना म्हणाले, परड्यात आडाच्या अंगाला ताईबाई आहे, तिला आमुशाला नारळ फोडायचा, वर्षातनं एकदा बकरं द्यायचं, मुलांनी येऊन आठवण करेलच त्याची. बाकी आणखी काय? पुन्हा आठवल्यागत करून रावनाना म्हणाले, धुळोबाची जत्रा आली म्हणजे सासणकाठी उभी करायची असते. आपल्या काठीचा मान आहे. डोंगरावर आपली काठी गेल्याशिवाय देवाला दुसऱ्या कुणाचा निवद घ्यायची परवानगी नाही. पण ते अजून लांब आहे, जवाच्या तवा साऱ्या गोष्टी होतीलच. एवढ्यात महादा कोळी ढेलजत येऊन उभा राहिला आणि अदबीनं मुजरा करून जवळ आला. दादाने विचारलं, चावडी सोडून का आलास? बायकोला घेऊन आलोय. बायकोला घेऊन आलायस? जी. ती परड्याच्या अंगात आत गेली आहे. दादा त्याच्या तोंडाकडे बघत राहिले आणि रावणाला त्यांना म्हणाले, अडाचं पाणी भरायला ती आली असेल. पाणी भरायला? होय, तो रिवाज आहे. असं होय. रावणाला पुन्हा सांगू लागले, दुपारी परटीन येईल, तिला रोज एक आपली भाकरी द्यायची. दिवाळीला ववळायला आली म्हणजे एक लुगडं नेसवायचं. कोळी तिथंच उभा राहिला. दादा म्हणाले, बायकोला पाणी भरायला सांग आणि जा चावडीवर. मुजरा करून तो मागे वळला आणि रावणाला कानाशी लागून म्हणाले, लय साडेसाठलीच आहे, आता मऊ आलाय. गायकवाड काय म्हणतो विचारा की. दादांनी हळी दिली, म्हाद्या जी इकडे ये. पुन्हा म्हाद्या येऊन जवळ उभा राहिला आणि दादाने विचारलं, तुझा आणि त्या गायकवाडाचं लय गळतंय होय र? तो तोंडाकडे बघत तसाच उभा राहिला आणि आपल्या ओठावरची एक मिशी हातात धरून दादा म्हणाले, लय मातला होतास, पाटलाच्या रानात गुंतला होतास नाही का? बोलता बोलता दादा उभे राहिले आणि कोळ्याचा थरपाक उडाला. भेदारले का तो तोंडाकडे बघत राहिला आणि दादांनी खुंटीचा असूड हातात घेतला आणि विचारलं, आता काय बेत चालला रे तुमचा? हातपाय गळलेला कोळी मटकन खाली बसला आणि त्यांच्या हातातल्या आसुडाकडे नजर लावून म्हणाला, सरकार लागू नये त्याच्या नादाला लागलो, आता पुन्हा अशी चूक करणार नाही. रावणाना म्हणाले, पिर्या कुठं आहे विचार त्याला, त्या भडव्याला माहीत आहे बघा. त्यासरशी दादानी हसूड उगारला आणि छमकन आवाज झाला. पोटावर डब पडून कोळी हातपाय शिवत म्हणाला, मारू नका, मारू नका जी. दादानी हात पुन्हा वर केला आणि कोळी फळाफळा धोत्रात मुतला. बक्कन एक लात घालून दादा म्हणाले, आधी उठून बस भडव्या. तो कसाबसा उठून बसला आणि हात वर करून म्हणाला, सांगतो सांगतो, सांग लवकर. तो रातचा हित होता. कुठं होता? गावातच होता, दाजीबाच्या घरात होता. म्हणजे पाटीला निघून गेलाय. कुठे गेलाय? डोंगरात फरारी झालाय. बैठकीवर बसलेले रावणाराय उठले आणि जवळ येत म्हणाले, दादा हे असा सांगायचं नाही. काकुळत्याला येऊन मादा म्हणाला, खरंच सांगतो जी, देवा शपथ. काय सांगतो यो, त्याचा ठाव ठिकाणा याला पुरा माहिती आहे. दादांनीही ऐकलं आणि जवळच उभे राहिलेले आपल्या तिघा भावांकडे बघून ते म्हणाले, उचला ह्याला.
आणि माडीवर घेऊन चला. दैत्यासारखे तिघेही भाऊ एकदम झडप घालून अंगावर गेले आणि ओलं धोतर हातात धरून कोळी म्हणाला, मला कुठं नेता? दादा दात खाऊन ओरडले, बघताचा काय, आधी उचला भडव्याला. त्यासरशी त्यांनी त्याला आजच्या वर उचलला आणि अंतराळी धरून विचारलं, कुठं वर न्यायचं याला? वय चला वर माडीवर. त्याला पळवतच त्यांनी माडीवर नेलं आणि वर धरूनच दादाने विचारलं, दादा ह्याला कुठं ठेवायचा? कुठं ठेवायचा काय? आपटा खाली. आपटा म्हणल्यावर दांडकन त्याला त्यांनी खाली आदळून ते रिकामे झाले आणि हातात हसूड घेऊन दादा म्हणाले, महाद्या फुकट दानाला जाशील, खून माफ आहे मला, सांग लवकर. हपका बसून गांगरलेला महादा पाय शिवून म्हणाला, पाटील गु खातो तुमचा, पण मला मारू नका. झामकन आसूड वाजला. त्यासरशी दोन हात तोंडावर ठेवून महादा ठो ठो बोंबलला आणि पकापक चार लाथा घालून दादा म्हणाले, तू बोंबालास तर क्या मी काही भ्याचा नाही वा. पण महादा लहान पोरागत रडायला लागला आणि दादा म्हणाले, व्हा करून महाद्या लहान पोरागत रडायला लागला आणि दादा म्हणाले, परसराम चुलीवर तवा तापलाय का बघा, या भडव्याला तापलेल्या तव्यावरच बसवतो. रावणाना बोलला, अरे का मार खातोस, सांगून मोकळा हो. दादाने विचारलं, अरे काय सांगतोयस का नाही, सांग लवकर. एक दम घेऊन महादा बोलू लागला, काय तरी चांदणं उगवायला डोंगरात निघून गेलाय तो. मान हलवून रावणाना म्हणाले, दादा लय हराम करा येऊ, असा सांगायचा नाही, रक्ताच्या शपथा घेतल्या म्हण ह्याने. रक्ताच्या शपथा असं म्हणून दादा दात खाऊन पुढे गेले आणि झाम झाम आवाज होत राहिला. दादा बडवत राहिले आणि मध्येच दातखिळी बसून माझा गपगार पडला. मग हातातला हासूट टाकून दादा रावणाला म्हणाले, मी जातो खाली, एक कांदा फोडून ह्याच्या कानाला लावा आणि शुद्धीवर आला म्हणजे विचारा, बघा काय सांगतोय काय. दादा खाली गेले. थोड्या वेळानं कोळी शुद्धीवर आला. रावणाना जवळ येऊन तो बघून तो तोंड पसरून म्हणाला, रावणाना अरे का मार खातो, सांगून टाक की. कोळी तोंडाकडे बघत राहिला आणि रावणाना त्याला समजावून सांगू लागले, मर्दा महादा, सरकारने मुद्दाम धाडले त्यासनी, चीफ पोलीस मामा आहेत त्यांचं, खून माफ आहे त्यासनी, माडीवरनं खाली चौकात टाकून ठार मारायला कमी करायचं नाही, फुक्कट दानाला जाशील, सांगून मोकळा हो. कोळ्यानंच पाय शिवून सांगितलं, तुम्हीच आता तारणार आणि मारणार मला, ठाव मग ठाव ठिकाणं सांगून हो मोकळा. एक करा काय, माझं नाव कुठं फोडू नका. नाही फोडत बघा, नाहीतर माझा खून होईल. त्याला भीतोस होय? अरे खोळ्या, आता कायमची पोलीस पार्टी गावात येऊन बसणार आहे, काय घाबरू नको, सांग बघू. माझं नाव फोडायचं नाही, फोडत नाही म्हणून वचन द्या. तुला वचन देतो, सांग. तो थोडा वेळ गप्प राहिला. दरदरून त्याला घाम सुटला.
कपाळ घामानं डबडबून गेलं आणि नजर वर करून तो म्हणाला, खुरप्यानं माझं डोळं काढतील, हालहाल करून मारतील. पाटील खंबीर आहेत नवं तुला सांभाळायला, तू का काळजी करतोस? माझ्या जीवाची काळजी घेणार असाल तर सांगतो. रावणाना उठले आणि जिन्याकडे जाऊन हाळी मारत म्हणाले, दादा जरा वर या. रावणाना, थांबा थांबा. का थांबा? समक्ष रुजवातच होऊ द्या. दादा वर आले आणि रावणाना म्हणाले, दादा ह्यो सांगायला तयार आहे, त्याला जीवाची काळजी घ्यायचं काम तुमच्याकडे लागलं त्याची. तुला भ्या वाटते होय त्यांचं? तसं असलं तर वाड्यावर येऊन राहा, त्याची नको काळजी करू. रावणांना बोलले, मग आता सांग बघू. आता या घटकेला तो आळत्याच्या खिंडीत आहे, 4 लोक आहेत त्याच्या संग. मान हलून दादा म्हणाले, ह्यो काय खरं सांगत नाही, ऐका तर माझं. सांग. आज तमदलग्याच्या खोताचं वऱ्हाड जाणार आहे. 3 गाड्या आहेत त्या लुटायचा घाट घातला आहे आणि ऐतवारी तो तानुकडे येणार आहे, तसं सांगून तो गेला आहे. बघ खरं बोलतोस जी, खरं कुठे याचा पडतळाच बघा. दिवसभर हितच पडून राहतो. चला रावणाना. तो तिथंच पडून राहिला आणि ते दोघे उठून खाली आले. रावणाना म्हणाले, एक फिर्या सापडला म्हणजे गाव हादरते बघा. कसं करूया? पेट्याला निरोप धाडावा, मंडलिक फौजदारासनी कळवावं का आधी ताणीचं घर बघावं? नको, सावध होतील. त्यासनी असं जागा करून उपयोग नाही. मग त्यांच्यावर विश्वास ठेवून पेट्याला कळूया, तेच बरं होईल. पक्की खात्री करून घेण्यासाठी दादा पुन्हा माडीवर गेले. माध्या कणत एका कुशीवर पडला होता आणि त्याला डिवचून जागा करीत दादाने विचारलं, माध्या बातमी खरी आहे नवं? जी खरी आहे. मग तसं पेट्याला कळवू? कळवा. रवणाने विचारलं, माध्या आणि काय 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 ठरवलं रे त्याचं? तो तोंडाकडे बघत राहिला आणि रवणाने विचारलं, पाटलाचा खून करणार आहेत होय? असा इडा उचलला आहे. कुणी, फिर्यानं? होय, येत्या अमुषापातूर खून होणार आहे. दादा गरजले, लेका अंगात आलं का तुझ्या? खून होणार आहे म्हणजे? माझ्या सांगू लागला, नव खून करायचा इडा उचलला आहे. इडा उचलला आहे? होय, तसा घाट घातला आहे. हे ऐकून दादांना चेव आला. ते म्हणाले, खून करणार आहेत आणि मग 3 भाऊ संघ आणलेत मी बी, किती खून पाडणार आहेत? रवनाना हसून म्हणाली, कुणाची पाटीलकी टिकू द्यायची नाही असा पणच केला आहे त्याने. त्यावर रवनाना हसून म्हणाले, म्हणून तू बी त्या भ्रांतीत होतास होय? भुलला होतास जणू. बोलायचं थांबून रवनाना म्हणाले, चला जरा खाली. ते दोघेही उठून खाली आले आणि बैठकीच्या खोलीत गेल्यावर दादा म्हणाले, आता कसं करायचं?
थोडा विचार करून रावणाने सांगितलं, पेट्याला कळवावं, एक लखोटा लिहून येताळाजवळ द्या, तो जाऊन येऊ द्या. पेट्याला कळवावं, एक लखोटा घेऊन लिहून येताळाजवळ द्या, तो जाऊन येऊ द्या. मित्रांनो, अतिशय रंजक वळणावर आलेली कादंबरी आज आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.